लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, कृष्णाला समजतं की राघवने काही गुंडे पाठवले होते. तसे समजताच ती खूप ओरडाओरड करायला लागते व ती घर सोडून निघणार असते. खाली येऊन रुक्मिणींना बोलू लागते, हे पहा तुमच्या पोराने काय केलं आहे ते, आणि उगाच तुम्ही मला बोलत होता. रुक्मिणी राघवला विचारू लागते, राघव काय केलं आहेस बरं तू आता, आणि काय झालं, ही कशामुळे इतकी दंगा करत आहे? कृष्णा सांगू लागते, राघवने मला मारण्यासाठी गुंड पाठवलं होतं, ते दुसरे कोणीच गुंड नव्हते, ह्यानेच पाठवलेले होते ते. माझ्या हाताला लागलं, गळ्याला त्याने पकडलं होतं, काही झालं असतं तर मला काय करायचं? रुक्मिणी बोलू लागते, राघव काय बोलत आहे ही, खरं आहे का हे? राघव म्हणतो, हिला मी समजवण्याचा प्रयत्न करत आहे पण ही काय ऐकूनच घेत नाही. इकडे मधू मनातल्या मनात म्हणते, बरं झालं शकुंतला ताईचं तर काय नाव आलेलं नाही याच्यामध्ये, नाहीतर आम्ही उगाच अडकलो गेलो असतो ह्यामध्ये. आता राघववर हिने संशय घेतला आहे, आता निघून जाईल ही इथून. पुढे कृष्णा बोलू लागते, ह्या लंबूने मला काय काय केलं, मला मारण्यासाठी माणसं पाठवलं, सिंधू आहे म्हणून हा काय पण करेल का? मी सिंधू बिंदू कोणी नाही, मी कृष्णा आहे. राघव सांगू लागतो, ते गुंडे माझे नव्हते. रुक्मिणी म्हणते, तुझे गुंडे नव्हते म्हणजे म्हणजे कोणी पाठवणार होतेस का? राघव सांगतो, हो आम्ही तसा प्लॅन केलता, पण माझे गुंडे तिथं पोहोचलेच नाही. हे गुंडे कोण होते कोणास ठाऊक. हिला मी सांगायचा तेच प्रयत्न करत आहे पण ही ऐकूनच घेत नाही माझं काही. कृष्णा सांगू लागते, हे लंबू तू काही बी बोलू नकोस आता, मला माहीत आहे तू काय केलं आहेस ते, आणि आता मी इथे एक क्षण बी थांबणार नाही, मी जाणार आहे निघून. राघव म्हणतो, बरं ठीक आहे, तू जा इथून निघून आता. तसे बोलताच कृष्णा निघत असते. गोदा तिला बोलू लागते, कृष्णा आपण खरंच निघत आहोत का? कृष्णा सांगू लागते, हो असा प्लॅन तर मला करावाच लागेल, नाहीतर त्यांना माझ्यावरती संशय येईल की मी सिंधूच आहे म्हणून. तेवढ्यात तिथे राघवची आई येते व म्हणते, सिंधू थांब, कुठे जात आहेस बरे? तसे म्हणताच सिंधू परत माघारी येते व राजश्रीताई यांच्याविषयी जाऊन बसते. राघवची आई तिला विचारू लागते, सिंधू तुमच्या दोघांमध्ये भांडणं होतच असतात, पण ह्यात काय नवीन आहे? पण तुम्ही असे वेगळं नाही व्हायचं आणि तू निघून जायचं नाहीस बरं, आणि मला सोडूनसुद्धा तू जायचं नाहीस. राघव इतकाही वाईट नाही आहे, तो तुझ्यावरती खूप प्रेम करतो आणि मीही तितकंच तुझ्यावरती प्रेम करते, म्हणून सांगत आहे, मला वचन दे की तू इथून जाणार नाहीस म्हणून निघून. राघवला मी आता सॉरी मागायला सांगते. राघव सॉरी म्हण बघू. राघव म्हणतो, ठीक आहे, मला माफ कर.
सिंधू म्हणते, बरं आई, तू आता इथून चल आणि रेस्ट कर बघू. तसे म्हणून ती तिच्या रूममध्ये नेऊन झोपवते. पुढे आपण पाहतो कृष्णाच्या रूममध्ये राघव येतो व राघव सांगू लागतो, अगं काय तू हे मी नुसता जाणार जाणार हे एकच बोलत असतेस, काय तुला दुसरं काही सुचतंय काय नाही? काहीतरी झालं तर लगेच रडायचं, दंगा करायचा, आरडाओरडा करायचं. राघव कृष्णाचा नकल करू लागतो. कृष्णा सांगू लागते, मी इतकी वाईट रडत नाही हां, तू जितकं करत आहेस ना तितकं तर मी अजिबात नाही करत. राघव म्हणतो, तू असंच करतेस आणि असंच रडतेस, काहीतरी झालं तुला कोणी काही बोललं की लगेच ओरडायचंच आणि मी जाते एकच शब्द बोलायचं. तेवढ्यात तिथे रुक्मिणी येते व म्हणू लागते, आता काय चाललं आहे बरं तुमचं हे, परत आणि भांडण. रुक्मिणी सांगू लागते, बरं दोघांनी आता मला एक सांगायचं, जे काही असेल तुमचं माझ्या पुढे मत मांडा, कशामुळे तुमचे भांडण चालू आहेत, काय आहेत आणि इथून पुढे तुमची भांडणं होणार नाहीत मला हे सांगायचं. राघव म्हणतो, हो पण ही वाटेल ते बोलते मला, मी हिचं फार ऐकून घ्यायचं का, ते मला आता जमणार नाही. कृष्णा म्हणते, मी काय बोललं इतकं, तू गुंड वगैरे पाठवलंस ते चालते का सर्व तुला? पुढे रुक्मिणी बोलू लागते, बरं जाऊ दे ते काहीही नाही, आता मला तुम्ही दोघांनीही तीन अट्या घाला एकमेकासनी. राघव तिला सांगू लागतो, माझी पहिली अट अशी आहे की हिनं घर सोडून जायचं नाही आणि प्रत्येक वेळेस म्हणायचं नाही की मी घर सोडून जाणार, घर सोडून जाणार, असं अजिबात बोलायचं नाही. तसे बोलताच मनातल्या मनात कृष्णा म्हणू लागते, बरं झालं राघव तू हे आट घातलास, आता मला हे नाटक करायची काहीच गरज नाही. दुसरी आट राघव सांगू लागतो, ही माझ्याबरोबर भांडायचं नाही. तिसरी आट म्हणजे दंगा वगैरे करायचं नाही आणि जे काही असेल मी तुला फक्त येऊन सांगेन आणि जे कामापुरतंच बोलायचं आपण. कृष्णासुद्धा तिच्या जी आट आहेत त्या सांगते. रुक्मिणी म्हणते, बरं ठीक आहे, आता तुम्ही जसं आट सांगितलं आहेत तशा त्या पद्धतीने तुम्ही वागायचं. कृष्णा व राघव दोघेही म्हणतात, बरं ठीक आहे, मी जे बोललो आहे ते तसं करेनच. कृष्णासुद्धा म्हणते, हो मलाही माहीत आहे, मी जे बोललो आहे ते मी सुद्धा करेन. तसे बोलून ते दोघेही त्यांच्या त्यांच्या रूमकडे निघू लागतात. पुढे आपण पाहतो राघव आता बाहेरून येतो. त्याला कृष्णा बोलू लागते, अरे आपलं काय ठरलं होतं, काय विसरलास की काय तू? राघव सांगू लागतो, आता मी काय केलं? कृष्णा म्हणते, मी ना तीन आट घातल्या होत्या ते लक्षात आहेत की नाही? मला भेटल्या भेटल्या गुड मॉर्निंग म्हणायचं, माझ्याशी चांगलं बोलायचं आणि हसरा चेहरा माझ्यासमोर ठेवायचं. राघव तिच्याजवळ जातो व म्हणतो, गुड मॉर्निंग. कृष्णा म्हणते, हां असंच बोलायचं माझ्याशी आता इथून पुढे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.